कुटकेली ना खाच्यावर पाट्यावर पाट्या वाटली का यात वाटली खलामध्ये वाट काढून टाकली.
हो. खलास.
आता हे आता हे थोडंसं मीठ टाकलं याच्यामध्ये. आता हे बघा असे पानवडे आता थापून घेत आहे पहा हातामध्ये. आता हे असे छोटे छोटे पानवडे बनवून घेतले, थापून घेतले हातात. आता हे टाकायचे फोडणीमध्ये. जसे आपण पाटवडीची भाजी करतो ना त्याच टाईप अशी सोडायचे. आता तयार झाला आहे. हे बघा, हे अशा प्रकारे मस्तपैकी बनले आता पानवडे. का चाललं बा सुमित्रा?
झाडझूड करत आहो. हो.
काची भाजी बनवायची हो?
पानवडा बनवत आहे ना.
पानवडा जबरदस्त लागते पानवडा.
हो. हो ना.
हां भावांनो, आज सुमित्रा जबरदस्त पानवडा बनवते, वैदर्भीय पानवडा. जबरदस्त रेसिपी आहे, छान चवदार. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. आता हे झाडणं झालं का सुमित्रा जबरदस्त बनवते पानवडा. सकाळी सकाळी काय चाललं होतं का?
हे लसण जिरे कांदा हा करायचे, भाजी करायची ना, रानात जायचं आहे.
कुठली तयारी हो? हां, आपलं आपलं सांगितलं
तर हे डाळ, हो, डाळ भिजवली.
कसं?
हे तुरीची डाळ आहे आणि आता याचा पानवडा बनवतो आहे.
हां, पानवडा का बनव मग जबरदस्त वडा.
हो. भाऊ बहिणीनं आता कांदा कापत आम्ही भाजी बनवायला. कांदे कापले, हे भेजलं, हे डाळ डाळ भिजू घातली. आता भिजू घालून बारीक करून घेतली.
डाळ बारीक केली काय?
हो.
हां,
आता पानवडा बनवायचा आहे ना.
आता तेल टाकताय. आता बघा, तिखट काढून घेताय आता सुमित्रा. कांदा टाकला आता, हे बघा आता घेताय तोपर्यंत मीठ काढून घेताय आता. तिकडे आता दिली फोडणी. आणि का
लसण जिरं
लहन जिरं
खोबरं टाकलं, धने टाकले,
हम्म टाकलं आता भावांनो. आता टमाटरचे तुकडे घेते आता फिरून. आता का हळद.
हळद.
भावानं हे याची आतरवरे खायला जबरदस्त लागते. फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि तुम्ही सुद्धा बनवून पहा. डाळ पहिलं भिजवून कुटकेली ना खाच्यावर पाट्यावर पाट्या वाटली का यात वाटली खलामध्ये वाट काढून टाकली.
हो. खलास.
आता हे
लसण जिरं टाकलं,
लसण जिरं खोबरं आता तिखट मीठ घ्यायचं आता मस्तपैकी फिरवून. आता याच्यामध्ये पाणी
बेसन टाकत हा, हे चण्याच्या डाळीचं बेसन.
टाकायला लागते नाही याच्यामध्ये.
हम्म, उकलत नाही.
भावांनो येतं या कुठलेल्या डाळीमध्ये थोडंसं बेसन टाकलं याच्यामध्ये आणि मिक्स केलं सुमित्रानं, तर हे वडे बनते तेव्हा उकलत नाही वडे, म्हणून ते टाकलं त्याच्यामध्ये. थोडंसं आता पाणी टाकलं वरून,
तिखट टाकत हा.
तिखट टाकलं थोडंसं याच्यामध्ये. आता पुन्हा मीठ मीठ टाकते ना चवीसाठी.
हो
आता हे थोडंसं मीठ टाकलं याच्यामध्ये चवीपुरतं. आता हे थोडीशी हळद आता टाकते आता याच्यामध्ये. कोणाकोणाला आवडते सांगा भावांनो हे वैदर्भीय पानवडा, विदर्भातली खास चव, जबरदस्त लागते भावांनो. हा पारंपरिक पदार्थ आहे विदर्भातला, अत्यंत चवदार, गावाकडचे लोक आवडीने खाते हा, खेड्यातले लोक. असं आता थोडंसं आता मिक्स करून घेता आहे आता. आता हे बघा असे पानवडे आता थापून घेत आहे पहा आता हातामध्ये. बघा आता हे असे थापताय आता बघा, एक बनला पानवडा, आता दुसरा आता बनवत आहे. कसं आहे भावांनो, या डाळीमध्ये थोडंसं बेसन टाकलं ना, त्यामुळे हे आता फुटत नाही. आता हे फुटत नाही पहा, चांगली बनली एक संघ. आता अशा प्रकारे आता नाव नाव आता थापून घ्यायची, बनवून घ्यायचे. तोपर्यंत मग याला उकळी येते, मग याच्यामध्ये टाकून द्यायचे. बघा आता भावांनो, आता हे असे छोटे छोटे पानवडे बनवून घेतले, थापून घेतले हातात. आता हे टाकायचे फोडणीमध्ये. तिकडे तोपर्यंत आता फोडणी आता कढी येत आहे ना.
हो.
हे बघा हे असे असे आता आहे, याच्यामध्ये आता हे घेऊन घेऊन सोडून घ्यायचे आहे आता. बघा हे जसे आपण पाटवडीची भाजी करतो ना, त्याच टाईप अशी सोडायचे आता. जबरदस्त लागते भावांनो पानवडे. आपण काय म्हणते भाकरीसोबत, पोळ्यासोबत, भातासोबत, कन्यासोबत आरामशीर खाऊ शकता. एवढे जबरदस्त चव लागते याची. आमच्या विदर्भातला खास पदार्थ आहे भावांनो हा वैदर्भीय पानवडा.
टाकताय आता सुमित्रा आता.
पंधरा वीस मिनिटं ठेवा लागते, चांगले शिजले पाहिजे आता पाण्यामध्ये, म्हणून ठेवा लागते साधारण.
हां, आता असं झाकून घेतलं त्यानं पुन्हा आपलं चांगलं लवकर शिजते, वाफ धरून शिजते. भावा बहिणींनो, भाजी शिजतायत तोपर्यंत तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. असे आपले मोठाले व्हिडिओ येत राहते असं आमचं एक स्पेशल चॅनल आहे, आमचं कुटुंब व्लॉग्स नावाचं. त्याचे लिंक व्हिडिओच्या खाली देतो. त्याच्या आपल्या जीवनातले ब्लॉग येत राहते नेहमी नेहमी. त्यासुद्धा चॅनलला तुम्ही जाऊन सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओच्या सूचना मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबून ठेवा. ते सुद्धा आपलं चॅनल तुम्ही पाहत जावा भावांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास हाईपसुद्धा करा, लाईक करा, कमेंटसुद्धा करा. आता भाजी होत आहे तोपर्यंत तोपर्यंत सुमित्रा कुठतरी बाहेर काहीतरी कामाधामाला गेली वाटते. बाबा बापू झाली का?
झाली का? काय झाले वाटतंय म्हणा.
वाटतंय झाल्यासारखी झाली सुमित्रा भाजी.
हो
हां, उतर मग आता.
हो.
बघा भावा बहिणींनो, आता आपला पानवडा तयार झाला आहे. हे बघा, हे अशा प्रकारे मस्तपैकी बनले आता पानवडे. पाहून घ्या तुम्ही. आवडला का तुम्हाला हा पानवडा? आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि कसा झाला सांगा. तसेच व्हिडिओला हाईप करा आणि असेच आमचे गावाकडचे आमच्या जीवनातले व्लॉग्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा. तसेच आमचं मुख्य चॅनल आमचं कुटुंब व्लॉग्स ते पण सबस्क्राईब करा. खाली लिंक दिली आहे. पाहता असेच आमच्या गावाकडले व्लॉग. तोपर्यंत नमस्कार.